परभणी येथील सभेत मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात चुकीचे विधान केले, ज्याचे पडसाद राज्यभर उमटले. जरांगेंच्या वक्तव्यामुळे नांदेड जिल्ह्यातील ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे कंधार येथील वंजारी युवक आणि ओबीसी समाज एकत्र येऊन महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिले. दोन्ही समाजातील नेत्यांनी हे प्रकरण शांतपणे सोडवले पाहिजे, तसेच दोन्ही समाजांमध्ये तेढ निर्माण होईल असे कोणतेही वक्तव्य करू नये, अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत.
आणि मुंडे साहेबांच्या विरोधात मराठा योद्धा मनोज जरांगेचं जे वक्तव्य आहे त्याबद्दल आपण एकत्र जमलेलो आहोत. ते आपल्या काय जनभावना आहेत आणि आपण महाराष्ट्राला काय सांगणार आहात?
आज या कंधार नगरीमध्ये या संबंध ओबीसी समाजाचे नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, मंत्री महाराष्ट्र राज्य, यांच्याबद्दल जे वक्तव्य झालेलं आहे परभणी येथील मोर्चात, त्याचा आम्ही संबंध ओबीसी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि जी ही दुफळी निर्माण करत आहेत राजकीय लोक, या ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करून त्यांची पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याबद्दल मी सर्व दोन्ही समाजातील नेत्यांना सांगतो की आपण हे बंद करावं. त्यामुळे गोरगरीब जे लोक गुन्ह्यागोविंदाने राहतात गावामध्ये आपल्या, त्यामध्ये विष कालवण्याचं काम आपलं होत आहे. आणि जे जरांगे पाटील बोलतायत ते 100% चुकीचं आहे. आपण वक्तव्य करत असताना कुणाच्याही भावना दुखावणार नाहीत या जाणीव ठेवून वक्तव्य करावीत. यामुळे संबंध ओबीसी समाज हा आज नाराज झालेला आहे. निश्चितच जी घडली घटना ती वाईटच आहे. त्यासाठी प्रत्येक समाजातील घटक हा कैलासवासी संतोषजी देशमुख यांना न्याय मिळावा हीच भावना ठेवत आहे. पण आज जे आपण वक्तव्य करून विष पेरत आहात समाजामध्ये, हे अतिशय वाईट आहे. त्यामुळं सर्व समाज दुखवल्या जात आहे आणि ह्या सर्व वक्तव्याचा आम्ही आमच्या अखल ओबीसी समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि जी कारवाई होईल ती कायदेशीरच होईल. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की इथून पुढं जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कठोर शासन होईल. पण आपण वैयक्तिकरित्या जे आरोप करत आहात, वैयक्तिक टिप्पणी करत आहात, हे चुकीचे आहे. इथून पुढं आपण अशी करू नये हे आम्ही आमच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.